जवळपास आतील 90% सर्व्हे फिरलेत, कारण दोन्ही ठाकरे एक होण्याच्या नुसत्या चर्चाच. आता ह्या फक्त चर्चा राहिल्या नाहीयेत, तर उद्धव ठाकरेंचे पुत्र आदित्य ठाकरे आणि राज ठाकरेंचे पुत्र अमित ठाकरे दोघांनीही मनोमिलनावरती शिक्कामोर्तब केलं. दोघेही भाऊ आहेत, दोघांकडेही एकमेकांचे नंबर्स आहेत. त्यांना जर युतीबाबत बोलायचं असेल तर ते एकमेकांना फोन करतील असं सांगत अमित ठाकरे यांनी सुद्धा या विषयाला दुजोरा दिला. पण प्रश्न तयार झालेला आहे की आतले सर्वे आणि निवडणुका लांबत का चालल्यात? मुळात भाजपच्या निवडणुका घेण्या अगोदरच्या काही स्ट्रॅटर्जी असतात. भाजप अगोदर ग्राउंड लेवलवरची परिस्थिती पाहतो, जिथे आपल्या पक्षाचं किंवा आपल्या उमेदवारच आपल्याला जिथे मिळत नाहीये, जिथे आपली ताकद कमी आहे, त्या ठिकाणी अगोदर फोडाफोडी करतं. फोडाफोडी करून एखादा ताकदीचा नेता आपल्या पक्षात घेतात आणि मगच जेव्हा सगळीकडचाच ग्राउंड क्लिअर असेल त्यावेळी ते निवडणुका घेतात. आता सुप्रीम कोर्टाने एक महिन्याच्या आत अधिसूचना काढा असं सांगितलं होतं. एक महिना आजच संपतोय, मात्र तरीही स्थानिक स्वराज संस्थेच्या निवडणुका कधी घेतल्या जातील याबाबतची माहिती समोर आली नाही. आणि त्यातील सर्वात मोठं कारण म्हणजे भाजपचे अंतर्गत सर्व्हे सगळे गंडल्यात जमाय. 90% सर्व्हेंमध्ये एकनाथ शिंदेंना धोका दिसतोय. म्हणजे भाजपा हा कसाही तरणारा पक्ष, पण एकनाथ शिंदेंची कोंडी ही जर आदित्य ठाकरे म्हणतात त्या पद्धतीने दोन्हीही भाऊ एकत्र आले तर होऊ शकतात आणि त्याच पद्धतीची कोंडी एकनाथ शिंदेंची होताना दिसते. आज संजय राऊतांनी सुद्धा या गोष्टीवरती शिक्कामोर्तब केलं की वरती सकारात्मक चर्चा सुरू आहे म्हणून खाली कार्यकर्त्यांचे मनोमिलन होत आहेत. म्हणजे मनसे आणि उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे कार्यकर्ते आता एकंदरीत रॅली काढतायत, एकंदरीत सगळे कार्यक्रम आयोजित करताना दिसतायत आणि त्यावरती बोलताना संजय राऊत म्हणाले की वरती सकारात्मक चर्चा सुरू आहे आणि म्हणूनच खाली कार्यकर्त्यांचे मनोमिलन होत आहे. आता जसं आदित्य ठाकरे आणि अमित ठाकरे म्हणाले तसेही दोघंही भाऊ आहेत, दोघांकडे एकमेकांचे नंबर्स आहेत, ते फोनवरती चर्चा करतील किंवा मग त्यांनी फोनवरून चर्चा केलीही असेल. या शब्दातच सगळं काही येतंय. जवळपास दोन्ही ठाकरेंमध्ये फोन झालेत का असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय. आणि सध्याच्या घडीला महानगरपालिका निवडणुकीसाठी सगळ्यात महत्त्वाची महापालिका असणारी मुंबई महापालिका सध्याच्या घडीला दोन्ही ठाकरे एकत्रित येण्याने धोक्यात आहे असं चित्र आहे. कारण बघा, जर उद्या राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येत आहेत तर दोघांचाही मतदार वोटर जवळपास सेम आहे.
आता उद्धव ठाकरेंपासून एका शिंदेंना बाजूला करून शिवसेना या पक्षाची ताकद भाजपाने आपल्याकडे घेतली, पण आता तिकडे जर दोन भाऊ एकत्र होत असतील आणि इकडे एकटे एकनाथ शिंदे असतील तर या तिघांचाही मतदार हा जवळपास कमी अधिक प्रमाणामध्ये सारखाच आहे. मग जर उद्या उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एक होत आहेत तर एकनाथ शिंदेंचा महायुतीत उपयोग काय, हा सगळ्यात मोठा प्रश्न. आता दुसरा अडथळा सुद्धा असा आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन्हीही भावांमध्ये इगो जास्त आहे, दोघांमध्येही कुणी कमीपणा घेईल का असा प्रश्न आहे. कारण जवळपास 13 वर्ष उलटली आहेत राज ठाकरे यांनी स्वतःचा बस्तारा सगळा मांडलाय, मनसे हा पक्ष काढलाय, अनेक वेळा यश अपयश आणि नंतर कंटिन्युअसली अपयश आलंय, मात्र तरीही राज ठाकरे भावासमोर झुकले नाहीत आणि राज ठाकरे हे झुकले नाही म्हणून उद्धव ठाकरेही झुकले नाही. आता दोघंही सामंजस्याची भूमिका घेऊन एक होण्याचा प्रयत्न तर नक्कीच करतात, पण दोघांचाही इगो प्रॉब्लेम असल्यामुळे जिथे जिथे जागा वाटपांचा प्रश्न तयार होणार तिथे जर कुणाला एकाला जरी झुकतं माप मिळालं तरी सुद्धा नरेटिव्ह बिल्ड केलं जाईल की राज ठाकरेंना कमीपणाची किंवा उद्धव ठाकरेंना कमीपणाची भूमिका घ्यावी लागली आणि यामध्येच मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न हा महायुतीकडून वारंवार होतोय. जरीही कोणी बोलून दाखवत नसलं किंवा नारायण राणे जरी म्हटले की एकाकडे 0 आणि दुसऱ्याकडे 0, 0 आणि 0 जोडला तर पुन्हा शून्यच होतोय, किंवा एकाकडे 20 आमदार आहे आणि प्लस 0 केलं तरी काही फरक पडणार नाही, पण लोक त्यावर बोलताना म्हटले 20 अधिक 0 केलं तर 0 किंवा 20 हीच बेरीज निघू शकते, पण 20ला जर आणखी एक 0 जोडला तर 200 जागा होऊ शकतात. आणि त्यामुळे हे सगळं जर ओव्हरऑल कॅल्क्युलेशन जर बघितलं तर दोन्ही ठाकरे एक होण्याचा प्रयोग केलाच पाहिजे असं एक मतधारा तयार झाली आहे. विचार करा ना, विधानसभा निवडणुका झाल्यानंतर किती महायुतीच्या नेत्यांनी सोडा उपमुख्यमंत्री मुख्यमंत्र्यांनी राज ठाकरेंच्या भेटीगाठी घेतल्यात. उदय सामंत आले, एकनाथ शिंदे डिनरसाठी गेले, स्वतः अगोदर देवेंद्र फडणवीस राज ठाकरेंकडे गेले, नंतर राज ठाकरे देवेंद्र फडणवीसांकडे गेले. राज ठाकरेंना अचानक तर एवढं व्हॅल्युएशन येणार नाही, कारण राज ठाकरेंची गरज मुंबई महापालिकेत किती आहे हे सगळ्यांनीच ओळखू नये. उद्धव ठाकरेंना ज्या अँगलने एकनाथ शिंदेंना किंवा त्यांनी उचललेल्या मुद्द्यांना टॅकल करता आलं नाही ती भर राज ठाकरे भरून काढू शकतात हे सगळे जण ओळखू नये. उगीच राज ठाकरेंच्या सभा असल्यानंतर फक्त स्टेज आणि खुर्च्यांची व्यवस्था किंवा माईकची व्यवस्था करावी लागत नाही. राज ठाकरे आजही हजारोंच्या संख्येत गर्दी खेचण्याची ताकद ठेवतात. ही गोष्ट वेगळी राहिली की मतदानाच्या स्वरूपामध्ये ते मतदार डायव्हर्ट होत नाही, पण यामध्ये एकट्या राज ठाकरेंची चूक नसावी, कदाचित जे उमेदवार ते उभे करतात तिथे लोक विश्वास ठेवत नसावेत. पण जर उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एक होत आहेत तर ही दोन शक्ती एक वेगळ्याच राजकारणाची नांदी ठरू शकताय. या गोष्टींकडे वारंवार बघितलं जातंय किंवा पाहावंच लागतंय. विचार करा, उद्धव ठाकरेंच्या लोकसभा निवडणुकीच्या 1-2 महिने अगोदर त्यांना शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे नावाचं पक्षाचं नाव आणि मशाल हे चिन्ह मिळालं. 6 महिन्याच्याच फरकाने विधानसभा निवडणुका झाल्या, तरीसुद्धा नवीन पक्ष आणि नवीन चिन्ह असताना उद्धव ठाकरेंनी 20 आमदार निवडून आणलेत आणि लोकसभेला 10 खासदार निवडून आणलेत. हे कमी आकडा नाहीये. एखादा नवीन पक्ष काढणाऱ्या व्यक्तीला सुद्धा हे मिळवता येत नाही. नारायण राणेंनी त्यांचा स्वाभिमान पक्ष काढला तरीही त्यांना ते जमलं नाही. मग असं म्हणून चालणार नाही की उद्धव ठाकरे या नावात ताकद राहिली नाही, दम राहिला नाही. ही गोष्ट खरी आहे की उद्धव ठाकरेंना सगळे नेते, सगळे आमदार, सगळे खासदार, आता जवळपास 5 खासदार फुटतील अशी चर्चा आहे आणि भाजपा एवढा, भाजप म्हणण्यापेक्षा एकनाथ शिंदे एवढ्या ताकदीनिशी दावा करतोय की हे फुटतील, म्हणजे यातले 4-2 तरी यांच्या हाताला नक्कीच लागतील. पण या सगळ्या गोष्टींमध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की कुठलाही आमदार किंवा कुठलाही खासदार हा सत्तेत जाणं पसंत करतो. राजकारण हे साधू संतांचं नाहीये, राजकारण हे सत्तेसाठी केलं जातं. जर तुम्हाला तुमच्या मतदारसंघांमध्ये विकास करायचा असेल तर सत्ता लागते, सत्तेमध्ये कुणातरी व्यक्तीशी आपली जवळीक लागते आणि तर तुमच्या मतदारसंघातील कामं होतील. उद्धव ठाकरे त्यांचा स्वाभिमान धरतायत आणि आमदार खासदार सत्तेला चिकटतायत, पण तरीही लोक उद्धव ठाकरेंशी एकनिष्ठ राहणं पसंत करतायत. आता ही महानगरपालिका निवडणूक अशी आहे की या महानगरपालिका निवडणुकात आणि विशेषतः मुंबई, ज्याची मुंबई त्याचीच राज्यावर सत्ता असं म्हटलं जातं. जर मुंबई उद्धव ठाकरेंच्या हातातून निसटली तर आणि तरच उद्धव ठाकरे झिरो होत आहेत. पण जर मुंबई महानगरपालिका उद्धव ठाकरेंच्या हातात येते तर फडणवीस आणि शिंदेंनी इतकं सगळं मिळवून फोडाफोडी करून सुद्धा पुन्हा ते शून्यच ठरतायत. असो, या दोन्ही घडामोडींकडे तुम्ही कसं बघता? राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एक होण्याचा प्रयोग ही फक्त आता लिटमस टेस्ट नसणार आहे, तर प्रॅक्टिकल आहे. आणि जर ह्या दोन्ही गोष्टी घडल्या तर निवडणुका तर लांबच्या लांबच जातील, पण एकनाथ शिंदेंचं अस्तित्व उरेल का? या मुद्द्यावर जास्तीत जास्त व्यक्त व्हा. या विषयाकडे तुम्ही कसं पाहता? कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. जय महाराष्ट्र.